नमस्कार, मी वृषाली आपले Travel With Pawar Family या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण चाललेलो आहोत शेतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेतात आपण काय काय कामे करणार आहोत हे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पाहू शकता नळाला पाणी आलेलं आहे, नळ भरगच्च वाहत आहे. तर आषाढी वारी दिवशी नळाला पाणी आलेलं आहे आणि अजूनही नळाला पाणी आहे. तर साधारण एक 20-25 दिवस झालं नळाला पाणी आलेले आहे. तर आता आपण शेतात आपल्या पोहोचलेलो आहोत. तर इथेच नळाच्या साईडला टर्न घेतल्यानंतर इथे आपला शेड आहे. तर पाहू शकता हा आपला शेड आहे आणि इथे असं शेड समोरच खूप सारी झाडे आहेत, त्यामुळे इथे मस्त अशी सावली पडते आणि खूप छान वाटतं. तर या समोरच्या ऊसामध्ये आज आपल्याला ड्रीप हातरून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता लेबर पण आलेले आहेत. सो आपण ही ड्रीप हातरायला चालू केलेली आहे. तर ऊसामध्ये भरपूर तण झालेलं आहे आणि हे तण फवारण्यासाठी पण माणसे येणार आहेत. सो ते माणसे येण्याच्या अगोदर आपल्याला हे फटाफटा ड्रीप हातरून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे ड्रीप हातरून बऱ्यापैकी झालेले आहे. तर औषध फवारल्यानंतरनं आत गेल्यावर औषधाचा त्रास होईल म्हणून हे औषध फवारण्याच्या अगोदर आपल्याला ड्रीप हातरायचे आहे. त्यासाठी पटापटा कामे करायला चालू आहेत. तर ड्रीप हातरून झाल्यानंतर ना आपल्याला पाईपलाईन पण करून घ्यायची आहे. त्यानंतरनं ड्रीप आपल्याला फिट करून घ्यायची आहे. तर इथं ड्रीप हातरून झाल्यानंतरनं पाईप आपला कॉक पण इथे करायचा आहे. सो त्याचं पण काम चालू आहे. तर आठवडाभर जी शेतातली रखडलेली कामे आहेत ते आपण शनिवार रविवारी करून घेतो, कारण शनिवार रविवारी साहेबांना सुट्टी असते आणि आठवड्यातले 5 दिवस म्हणजे सोमवार ते शुक्रवारी हे 5 दिवस त्यांना ऑफिसचं काम असतं आणि वर्क फ्रॉम होम असल्यामुळे काम संपल्यानंतरनं 3:30 वाजता आपण जर काही अर्जंट काम शेतात असेल तर ते करण्यासाठी आपण येतो. तर सहसा सर्व कामे हे आपण शनिवार रविवारी या 2 दिवशीच लेबर लावून शेतातली सर्व कामे करून घेतो.
आली आता टेस्टिंग करू दे की, नाहीतर भाव कसं होते परत राडा माहित आहे भाव.
तर पाहू शकता समोर फवारण्यासाठी माणसे पण आलेले आहेत. सो त्यांचे हे वरचं तुकडं तर फवारून झालेले आहे, आता ते खाली चाललेले आहेत आणि आपली ड्रीप वगैरे ते येण्याच्या अगोदरच हातरून झालेलं आहे. हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर इथे पाईपलाईन पण बऱ्यापैकी झालेले आहे. सो पाहू शकता पाईपलाईन जोडून झाल्यानंतर इथे छिद्रे पाडलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये मी रबर बसवून घेत आहे.
तर आपलं रबर पाईपलाईन सगळं व्यवस्थित बसवून झाल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी आम्ही ड्रिप चेक करण्यासाठी आलेलो. तर त्यानंतरनं नळ्या पण आपण स्ट्रेट करून घेतलेल्या आहे, जेणेकरून काही तिडा वगैरे पडलेला असेल तर पाणी अडखळून बसेल. कडेपर्यंत पाणी येते का याची खात्री करून नळ्या टाईट केलेल्या आहेत.
आशा करते की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.